शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ व अश्विनी सहकारी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या मोफत महाआरोग्य शिबिराला रविवार दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी इंदिरा कन्या प्रशाला, डाळिंब यार्ड, शिंदे चौक येथे सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत हे शिबिर संपन्न झालं. शिबिराचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे यांच्यासह गाडगे गुरुजी, राजन जाधव, चंद्रकांत वानकर, माऊली पवार, बाळासाहेब जाधव, शैलेश पिसे, भाऊसाहेब रोडगे, लहू गायकवाड, जितू वाडेकर, सदाशिव जाधव, सदाशिव पवार, जीवन यादव, प्रतापसिंह चव्हाण, जयवंत सलगर, जयवंत शेळके, प्रकाश ननवरे, अंबादास शेळके, विवेक फुटाणे, बजरंग जाधव, नागेश वडणे, नितीन मोहिते, सचिन चव्हाण, राजू व्यवहारे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या शिबिरामध्ये बालरोग, त्वचारोग, हृदयरोग, दमा, पोटाचे विकार, अस्थिरोग, मेंदू विकार, पक्षाघात, संधिवात तसेच ECG, रक्तदाब तपासणीसह स्त्रीरोग प्रसूतीपूर्व व प्रसूतीपश्चात तपासणी करण्यात आली. अश्विनी सहकारी रुग्णालयाच्या वतीने RMO doctor Kavita Sonkamble, DMO Ramesh Jakapure, doctor Santosh Swami, doctor Sachin Chaudhari, Pranav Patil, Rajkumar Bahirappa, Avadhoot Kulkarni, Umesh Shivsharan, Ujjwala Lamture यांच्यासह रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. हे महाआरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सचिन स्वामी, देवीदास घुले, निशांत सावळे यांच्यासह अश्विनी रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने डाळिंब यार्ड येथे जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, अश्विनी रुग्णालयाच्या त्यांच्या माध्यमातून आणि मध्यवर्तीच्या माध्यमातून आज हे आयोजन केलं आहे. तर आणि अगोदर सर्व ह्या प्रभागामधल्या 7 नंबर प्रभागामधल्या सर्व मतदारांना कळवतो की ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. त्यातून त्या माध्यमातून हृदय चेक करायचं असेल, मधुमेह, BP, sugar, परत अजून वेगवेगळ्या माध्यमातून जे शिबिर, डोळ्याची तपासणी याचे शिबिर घेतलं आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.